राज्यातील सर्व हुक्का पार्लर बंद करण्याचे आदेश, प्रोत्साहन दिल्यास पोलिसांवरच कारवाई होणार, मात्र अशीच कारवाई लेडीज बारवरही होण्याची अपेक्षा. राज्यातील सर्व हुक्का पार्लर बंद करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच दिले. या निर्णयाचं सर्वत्र स्वागत केलं जात आहे. विशेष म्हणजे परिसरात सुरू असलेले हुक्का पार्लर पोलिसांनीच उघडकीस आणलं तर ठीक, नाहीतर इतर कोणी हे उघडकीस आणलं तर त्या त्या पोलीस स्थानकातील पोलीस निरीक्षकांवरच कारवाई करणार असल्याचा सज्जड दम आता मुख्यमंत्र्यांनीच दिलाय. राज्यभरात तंबाखूजन्य हुक्का पार्लरवर बंदी आहे, तरीही हर्बल हुक्का पार्लरच्या नावाखाली अवैधपणे हुक्का पार्लर व्यवसाय सुरू असल्याचे प्रकार उघडकीस येत आहेत. अवैधरित्या हुक्का पार्लरवर प्रभावीपणे नियंत्रण आणण्यासाठी कायद्यात सुधारणा करून अवैध हुक्का पार्लर चालविण्याचा तिसऱ्यांदा गुन्हा केल्यास अजामीनपात्र गुन्हा समजला जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेत दिली. पोलिसांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील अवैध हुक्का पार्लरच्या व्यवसायाबाबत कारवाई न केल्यास पोलिसांवरही कारवाई केली जाईल, यासाठी कायद्यात सुधारणा करण्यात येणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तरुणाईला व्यसनाधीन करणारे हुक्का पार्लर बंद करण्याचा निर्णय स्वागतार्ह तर आहेच, परंतु मुंबई आणि नवी मुंबई परिसरात ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली सुरू असलेले लेडीज बारही बंद करावेत, अशी मागणी आता जोर धरत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Nana Patoleji.
अध्यक्ष महाराज, कुंपणच शेत खाते अशा पद्धतीचं चित्र आहे. अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्र्यांचं उत्तर हे खऱ्या अर्थानं या पद्धतीचे अवैध जे हुक्का पार्लर आहेत ते बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आहे. नवीन पिढी खराब करू नये हाही उद्देश आहे आणि त्या पद्धतीचे कडक कायदे करण्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली, त्यांचं स्वागत करतो. पण अध्यक्ष महाराज, कुंपण शेत खाते याचा अर्थ पोलीसच अध्यक्ष महाराज या पद्धतीच्या सगळ्या अवैध कामाला संरक्षण देताना आपण पाहिलेलं आहे आणि ते सगळ्याच लोकप्रतिनिधीला माहिती आहे. जसं तुम्ही हुक्का पार्लरच्या त्या लायसन्सवर आणि त्या व्यक्तीवर कारवाई करणार, तसं त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या अशा अवैध आणि या पद्धतीचं पिढ्याने पिढ्या बर्बाद करणाऱ्या पोलिसांवर काय कारवाई करणार, त्या पद्धतीची भूमिका आपण स्पष्ट करावी.
पुढे देतो.
नोंद होण्यापेक्षा कारवाई होणं अधिक महत्वाचं आहे. त्यामुळे आत्ता आपल्याकडे काही असं मापक नाही आहे की किती इन्सिडन्सेस आहे आणि किती नोंद होते आहे. अशा प्रकारचं आत्ता कुठलंही आपण सोशल त्याचं ऑडिटिंग करत नाही. पण मला असं वाटतं की हा एक गंभीर विषय आहे, कारण एक फॅशन झाली आहे, ह्या हुक्का ओढणं एक फॅशन झालेली आहे आणि त्याला एक स्टाईल स्टेटमेंट समजलं जातं की हुक्का ओढतोय म्हणजे स्टाईल स्टेटमेंट आहे.
हा? नाही, त्याच्यामध्ये म्हणजे काही ठिकाणी तंबाखू असतो, काही ठिकाणी तंबाखूही नसतो. पण अलीकडच्या काळात त्याच्या आड लोक त्यातनं काय अजून नार्कोटिक पदार्थ म्हणजे गांजा बिंजा किंवा जे काय चिलीम जशी ओढतात तसं काहीतरी त्याच्यात टाकून ते ओढतात, नशेचं काहीतरी करतात. आणि म्हणून हे एक प्रकारचं स्टाईल स्टेटमेंट देखील झालंय. म्हणजे असे इन्सिडन्सेस आपल्या लक्षात आले आहेत की एखाद्या ठिकाणी छापा मारल्यानंतर शाळेतली मुलं देखील त्या ठिकाणी आढळलेली आहेत. आणि म्हणूनच आपण 2018 साली हा कायदा केला होता. अधिक कडक त्याची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात निर्देश देण्यात येतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जसं नानाभाऊंच्या प्रश्नावर मी सांगितलं की पोलिसांच्या व्यतिरिक्त जर तो कोणी उघडकीस आणला तर त्याच्याशी संबंधित जे पोलीस असतील त्यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलं जाईल.